हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर सकाळी व्हिडिओ बनवायला नाही जमलं कारण कामं होती, त्याच्यामुळं जमलंच नाही. तर म्हटलं आता संध्याकाळी थोडंफार शूट करावं म्हणून आता संध्याकाळी व्हिडिओ बनवायला घेतला. आता संध्याकाळचे 5 वाजले, म्हणजे 4:45 झाले, 5 पण नाही वाजले. तर आता निवांत बसले, स्वयंपाक करायचा बाकी आहे आणि कपडे आणले ते कपडे हे करायचे आहेत, म्हणजे घडी करून ठेवायचे आहेत, काय ओले आहेत ते फक्त टाकायचे आहेत. तेव्हा घामोळ्याची पावडर दिली बघ कशी लावून घेतली. तर फ्रेश झाले, तोंड वगैरे धुतलं आणि जस्ट बसले. हे बघा कपडे आणून टाकलेत तिकडचे बाहेरचे वाळलेले कपडे. आज पाऊस असं वाटत होतं की पडेल पडेल, पण काय पाऊस पडला नाही. रात्री पडत होतं वाटतं पाऊस, आधीमध्ये लाईट जात होती, आवाज येत होता म्हणजे पावसाचा बाहेर. एवढा आवाज येत नाही आमच्या म्हणजे घरामध्ये, कारण प्लास्टरचं असल्यामुळे ना म्हणजे कळून येत नाही की पडतोय की नाही. ते कवळाचं असलं का व्यवस्थित म्हणजे आवाज येतो, याच्यावर काहीच कळत नाही, कारण डब्बल असल्यामुळे ना कळत नाही. पत्रा असतं तर एक वेळ आवाज येतो, पण असा येतच नाही. हे बघ वातावरण असं केलं आहे, आताशी 5 वाजलेत, 4:45 झालेत आणि वातावरण बघा कसं केलं, असं वाटतं की आता पाऊस पडेल. सकाळी थोडा नॉर्मल पडत होता, रिमझिम रिमझिम चालू होतं बारीक बारीक. मग मिस्टर म्हणत होते की काय माहीत जास्त पडतोय की नाही पडतोय की काय, मी काय करू, जाऊ का नको. म्हटलं मी डब्बा बनवून देते, गप्प कामाला जा म्हटलं, राहू नका. कर्तव्य आहे. तर ते गेले. म्हणजे भांडी वगैरे जे का होती ते सगळी कामं आवरून झाली. बघू आता स्वयंपाकच करायचा बाकी आहे. आता काय बनवू कळतच नाही आहे. तर मग ते चवळीची उसळ आता बघू, चवळी शिजत टाकते आणि हे करते, भात करते. चपात्या आहेत, सकाळी भाजी केलेली कोबीची भाजी, ती पण थोडीशी आहे. आता कपडे व्यवस्थित टाकते वरती, ते बघा तिकडे टाकते, त्या बाजूला कपडे वरती टाकते, कारण ह्या बाजूला नाही रशी बांधली, कारण तिकडे का जेणेकरून म्हणजे इकडे पसारा नको दिसायला म्हणून तिकडे त्या बाजूलाच रशी बांधले. तर कपडे टाकते, ते कपडे वाळले, ते कपडे काढते. हे बघा पूर्ण वातावरण बघा कसं केलं. आणि हे बघा ही जी रशी आहे ना, ही रशी काल मिस्टरांनी आणली विकत, कारण नळाला पाणीच नव्हतं अजिबात, त्याच्यामुळे रशी घेऊन आले, कारण त्यासाठी रशी आणले. तर आज पाणी आलं, म्हणजे टाकी भरली, पण जे प्यायचं पाणी होतं ते तेवढा पुरतंच असते. आधी कसं पाणी राहायचं तसं पाणी राहत नाही आता, लगेच जातं पाणी. काय माहीत, मला असं वाटतं की जेवढं पायपामध्ये जेवढं साचलेलं पाणी असतं तेवढंच येतं आणि संपल्याच्या नंतर पूर्ण बंद होतं. आणि जेव्हा पाणी चालू होतं, म्हणजे जेव्हा पाणी चालू करतात, पाणी सोडतात, तेव्हाच पाणी येतं असं वाटतं मला.
आता तुझी मस्ती चालू झाली का? आता हे करते, मोबाईल ठेवते, चार्जिंगला लावते आणि कामं आवरून घेते. काय हां, तू शांत बसायचं, काय मस्ती करायची ना. पावडर पुस, चेहऱ्याची पावडर पुस, पावडर पण लागले चेहऱ्याला, इथे लागले पावडर पुस, डोळ्याला पुस. त्याची मस्ती चालू झाली आता. गरम भाग होतंय, कंटाळा येतो नुसतं गरम. पावसाळ्याचे दिवस आले तरी पण गरम व्हायला लागले. आधी कपडे काढते, कपडे काढून घेते, कपडे टाकते. मी वरती रशा बांधते ना उंच, म्हणून मी हा पाईप ठेवलाय दुसरा, जे मी हे बनवलेलं ना, काय म्हणतात पाय पुसणी, कोणी बघा तर पाय पुसणी बनवते, पुसून पुसून ते हे झालं, म्हणजे कापड होतं ते खराब झालं, मग काढून टाकलं आणि आता कपडे सुकत घालायला वापरते पाईप. तर लाकूड आणते पण लाकूड वगैरे ठेवत नाही, पाईप जवळ जपून ठेवते मी. इकडे पाय पुसण्या वगैरे टाकलाय, थोडाफार ओला आहे. पुसायचे कपडे वगैरे भरपूर लागतात मला, पुसायचे कपडे ओलंच आहेत, थोडंफार ओलंच आहेत कपडे. जेवणाची सुरुवात आधी हेच करते, आधी वाटण करते आणि चवळी हे करते, शिजत ठेवते. मला उशीर होतो, संध्याकाळी खूप उशीर होतो. चल चल चल, मला कपडे दे पटापट वरती, त्यांचे कामाचे कपडे. थोडंफार आज ऊन होतं, ऊन पडलं म्हणून थोडेफार कपडे वाळले, नाही तर आता पावसामध्ये खूप अवघड आहे. पावसामध्ये कपडे वाळतच नाही, खूप पिळायला लागतं तेव्हा कपडे वाळतात कुठे. हे वैभवच्या पप्पाचं कामाचं टी शर्ट आहे, थांब जरा, ते नको देऊ आधी, मोठे मोठे आधी छोटे छोटे देते कपडे, व्यवस्थित हे होत नाही, व्यवस्थित घालता येत नाही कपडे. मी दे तिकडे ठेव. ते जाड जाड कपडे आहेत ना, व्यवस्थित वाळत नाही उन्हामध्ये.
आता कपडे टाकून झाले, कपड्यांच्या घड्या करून ठेवते. कामं काय संपत नाही, छोटी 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 कामं असतातच. नवऱ्यांना कामं दिसत नाही. नवरे म्हणतात घरात बसून काय करता तुम्ही, घरात बसून तुम्हाला काय कामात, असे म्हणजे हे करते. त्या कपडे आणि पटापट घड्या करून. आणि मी कपडे आता घडी करून ठेवत नाही, म्हणजे एकावर एक ठेवत नाही, आता प्लॅस्टिकमध्ये ठेवते.
आणि बप्पी.
बाय बाय कर. पुसायचे कपडे माझे भरपूर आहेत, मला पुसायला कपडे भरपूर, म्हणजे थोडं जरी ओलं झालं तरी मला कपडा लागतोच. कपडा म्हणजे माझे जे लॅगीज होती किंवा माझे गाऊन होते ते मी बारीक कापून कपडे पुसण्यासाठीच ठेवले. आधी खूप हे करायचे, घाण करायचे, आता हे करत नाही हल्ली, पण आधी भरपूर करायचे. म्हणजे घरामध्येच सुसू करायची, शी घरामध्येच करायची. आता थोडं थोडं कळायला लागल्यापासून ना ती आता बाहेर करते, पण आता पावसात अवघड आहे. बाबू ते घेऊन इकडं, हे ओलंच आहे, चल ते घेऊन ये, ते घडी कर, हे तुझं तुझं घडी कर. ओला असला ना आणि ओला तसंच ठेवला आतमध्ये तर मग ते वास येत राहतो ओल्याचा. अशी थोडी थोडी सवय करते तिला, म्हणजे थोडं थोडं हे करते की बाबा माझ्यासोबत काम करेल, म्हणजे तिला तिला सवय लागेल. मग करते ती मध्ये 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 लय नाटके करते, लय मस्ती करते. हा ना गुड्डू, हा ना बाबू, तुला नाटके करते ना मध्ये मध्ये, लय मध्ये मध्ये नाटके करते, मध्ये मध्ये नुसती रागाला आणते, है ना, है ना, चिरा लावते मामाला, है ना, चिरा आता आता लाड करते ना, आता लाड करते ना, मग खूपच लाड देणार आम्ही. हां, मग हट्ट करणार मम्मा आपले, मम्मा हेरी मम्मा तेरी मम्मा तेरी मम्मा हेरी. हा <laughs> कधी येत नाही माझ्याकडे ना, तू येत नाही माझ्याकडे ना, काय येत नाही तू माझ्याकडे, सांग बाला तू काय येत नाही प्रेमाने, प्रेमाने मम्मा सोबत बोलत नाही का, बोलत नाही तू मम्मा सोबत प्रेमाने? आ देऊ का गुंडी, जा जा तिकडे, आता कपडे हे करू दे, ते घडी कर, तुझे कपडे घडी करून दे मला पटकन. हे असं ठेवलंय ते दिसतंय की पिशव्यांमध्ये ठेवलंय मी, कारण लय पसारा होतो आणि जरा हलवायचा इकडचं तिकडून, परत म्हटलं परत काढण्यापेक्षा. दे काय गरम होतं. तर भांडी पटापट भांडी लावून घेते. एक झालं एक काम, एक एक काम झालं नाही आणि पटकन काय वाटत नाही. ती रशी बांधली तर दिसत असेल की रशी वरची ती जरा थोडीशी कमी पडल्यामुळे ना तिथे बांधून ठेवले. बघू आता मोठी रशी त्याला थोडीशी बांधायला भेटली का मग ती व्यवस्थित रशी तिकडे करते. म्हणजे एका रशीवर कपडे बसत नाहीत, असे जवळजवळ बसवायला लागतात. दोन रशी असल्या का म्हणजे कसं सेल सेल बरं बसवायला बरं पडतं. घरामध्ये पावसात रशी कोणाला पाहिजेच असते कायमस्वरूपी, कारण बाहेर वाळतात कपडे पण इकडे वाळत नाही. रात्रीचे जर कपडे म्हणजे आतमध्ये घेतले तर 1-2 दिवस लागतात, पण घरामध्ये चांगले वाळतात पावसात, कारण ऊब असते ना घरात, तिथे ऊब असते आणि पंखा वगैरे लावतो आपण, त्याच्यामुळे ते चांगल्या प्रकारे वाळतो. तर चला हां असं ठेव तू तुझं तुझं ठेव, कपाटात ठेव, कपाट उघड, कपाट उघड आणि ठेव. वैभव घडी करून ठेवलं ना आता, कपाट उघड तुझा हातापाशी आहे की ते. चमच फळ्या लावायला ना हे नाही माझ्याकडे व्यवस्थित. तिकडे कसं फळीला खिळे असल्यामुळे ना हे जे चमचे ते व्यवस्थित ठेवता येत होते. तर मी आता काय केलं, भिंतीला मारलेत खिळे आणि अटकवते, आणि जेव्हा वापरायचं असेल तेव्हा मग मी हे करते, त्यानंतर धुवून घेते. हे बघा भिंतीला लावलेत, असे लावलेत. जेव्हा पाहिजे असेल ना मला म्हणजे वापरण्यासाठी तेव्हा मी स्वच्छ धुते आणि मग वापरते, कारण पाखरं भरपूर असल्यामुळे त्याच्यावर हे होतं घाण घालून. काय ताऊ नाही आता, पप्पा येते ताऊ आणून तरी कमाय डबा. तू वैभूची असं असते, काम करत असली ना काही काय ना काय चालू असते. जरा काम करू दे पटापट, कुकर लावून घेते, मसाला वाटते. एकदाचं जेवण झालं ना मग मला डोकं हलकं होतं. थोडासाच मसाला वाटते, मला आवडत नाही ते खोबऱ्याचं वाटण वगैरे. कसं थोडी उसळ केलं ना पाण्यासाठी.
इकडे कशी जागा छोटी आहे पण मला व्यवस्थित शूट वगैरे करता येतं. आणि तिकडे कसं मला जागा मोठी होती पण मोबाईल वगैरे ठेवायला कुठे जमायचंच नाही आणि अंधार असायचा. आता बघ खूपच लावले मी फक्त, पण खूप उजेड आहे. जरी मी बंद केली तरी उजेड आहे, पण कसं पावसाने जरा काळोख केल्यामुळं हे आहे, नाहीतर उजेड भरपूर असतो, काळोख अजिबात नाही. काय देऊ? डबा कुठे आहे तो? काय देऊ मी तुला आता? आणि मी भांड्यांचा टप ह्याच्यावरच ठेवते, बॅरलवरच ठेवते. तिकडे कसा बॅरलवरच ठेवते, कारण खाली जागा हे होत नाही, म्हणजे कसं फिरायला वगैरे जागा पाहिजे ना, म्हणून मी वरतीच ठेवते तो. थांब थांब देते, थांब. काम करायला घेतलं का आमच्या वैभूचं असतं, हे दे ते दे ते दे. आता ते सगळे कशाला काढलेस? एक तर एकच घे ना आणि बसून पी पाणी, पाणी सांडू नको. मी सकाळी धुतलेली भांडी असतात तिकडेच ठेवते, जेणेकरून पाणी व्यवस्थित त्याच्यामध्ये पडलं जाईल. आणि कसं जेव्हा भांडी आपण मांडीला लावतो तेव्हा पाणी नसतं त्याच्यामध्ये असं. आता हे काय म्हणतात, आता चवळी शिजायला ठेवते. थोडा पसारा दिसत असेल समजून घ्या, जास्त पसारा नाही याच्यामध्ये, चपाती ठेवली याच्यामध्ये, भाजी आहे आणि इकडे काय डब्बे आहेत, जास्त पसारा मी ठेवलाच नाही आणि वरती डब्बे ठेवले. तिकडे कसं लय पसारा असायचा खूपच. पण डब्बे जरा मला आता घ्यायचे आहेत ह्याचे, ते डब्बे ना नाही आहेत माझ्याकडे कडधान्य वगैरे ठेवायला. हे थोडंसंच टाकते, वाहनांना आपण देता येईल आमटी असं करते थोडीफार. काय करते तू? अंडे आहेत त्याच्यामध्ये, फोडायचा विचार चालू आहे. अंडे आहेत, अंडी पण एकत्रच ठेवते अंडी. मस्ती भरपूर करते वैभवी. काय देऊ? पसारा करू नको. काम करत असले ना मध्ये मध्ये आले का काय करत असले ना ते डोक्यातून निघून जातो, मला चिडचिड भरपूर होते. चवळी शिजायला ठेवते. किती 5 वाजले, कचरा नाही काढला घरातून, आणि कचरा काढायचा आहे, कचरा काढून घेते. पुन्हा दुपारी झोपली, झोप लागते आता चांगली. आता कशी गरमी कमी झाली ना त्याच्यामुळे झोप लागते. मग काय करायचं, मला तर दुपारी काहीच काम नसतं, मग झोप आली तर झोपूनच घेते, कारण झोप महत्वाची आहे बाबा.
थोडंसं मीठ टाकलं ना म्हणजे व्यवस्थित शिजली जाते चवळी. तर थोडंफार मीठ टाकलं पाहिजे म्हणजे जेव्हा डाळ बनवतो तेव्हा, नाही तर मग पूर्ण खारट होते. आमची कशी झाली काय, सॉरी सकाळची भाजी कशी झाली काय माहीत कोबीची. मी त्यांना दिली त्या वहिनींना, ते विचारायला पाहिजे आलं. मला तर थोडी खारट लागली. आणि आम्ही देतो असं, म्हणजे काय नाही की बाबा आवडेल की नाही असं काय नाही, जे काय असेल ते देतो एकमेकांना आणि ते बरं असतं. आणि मी बिंदासपणे बोलते, मी अशी एकदम बिंदासपणे कोणासोबतच बोलत नाही, पण पुढचं जर कम्फर्टेबल असलं ना की मला पण जरा बोलायला ना छान वाटतं. तर आता कुकर लावून झाला, थोड्या वेळानं भात हे करते, आधी कचरा काढून घेते, कचरा काढते. इकडे भरपूर कचरा ओलं व्हायचं, इकडे एवढं नाही होत ओलं, आणि ओलं जरी झालं तरी लवकर वाळायचं नाही, खूप वेळ लागायचा वाळायला उन्हाळ्यात पण. मला सुक्कं सुक्कं पाहिजे, मला ओलं असलं ना मला खूप कंटाळा येतो. चला पेन बिन इथं तिथं टाकत राहते बरोबर. एक पेटी कुठं आहे? ती नाही, दुसरी.
टाक बाहेर. त्याच्यात नको टाकू. चावून खा, गिळू नकोस, चावून खा. आता बघा भात ठेवला इकडे, झाले चवळी शिजले, पण लाईट गेली, लाईट गेले आत्ताच आलेली, परत गेले लाईट. तर लाईट आल्याच्या नंतर लगेच वाटण लावते आणि पटकन आमटी बनवून घेते. भात झालाय, फक्त आमटीच बनवायची बाकी. भात झालाय ना, सॉरी भात ठेवला आता, भात काय लगेच होतो आणि आमटी बनवायची बाकी. हिला पण थोडीशी चवळी काढते आणि थोडंसं शिजलेल्या भातामध्ये थोडंसं हळद आणि त्याच्यात मीठ वगैरे कोथिंबीर टाकून हिला देते, चारते. कारण आमटी तिखट बनवणार आहे, ही तिखट काय खात नाही है ना. होय बघ, मगाशी तिथे बसले, ते लसूण वगैरे साफ करत होते, मसाला ते बनवत होते. मोबाईल इथं ठेवला आहे ट्रायपॉड, तिला उठ म्हटलं, उठ, तशीच गेली पाठी पाठी चालत गेले आणि ट्रायपॉडला धक्का लागला, मोबाईल तोंडावर आपटला, कवर पण नाही आहे. ते जरा लक्ष आजूबाजूला पण लक्ष देत जा ना, काय ठेवलं आहे काय नाही. हां अशी करते, चिडायला होते विनाकारण, खूप राग येतो असं केल्यावर. तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि माझ्या ब्लॉगमध्ये रेसिपी पण असणार आहे जास्त, कारण काय दाखवायचं काय नाही कळतच नाही आहे, कारण दिवसाचं जे रुटीन असतं आणि मला रुटीन पण दाखवायचं, माझं मॉर्निंगचं रुटीन कसं असतं. ही लोकं झोपलेले असतात ना, म्हणून मला कळत नाही काय करायचं. मेन माझ्या म्हणजे घरातला कचरा गेला ना की मला एकदम मोकळं वाटतं. तर कसं सकाळचं मॉर्निंगचं रुटीन पण मला दाखवायचं, म्हणजे जे रुटीन असतं आता ह्याने घरामध्ये आल्यापासून ना माझं रुटीन कसं असतं ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर प्लीज मला पण सपोर्ट करा, माझे व्हिडिओ कोणच बघत नाही आणि सपोर्ट पण करत नाही, प्लीज मला पण सपोर्ट करा. चला मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तर बाय.